वरवट बकाल बस स्थानकावरील हे आहे विसावा रेस्टॉरंट. खवय्यांसाठी अत्यंत चांगल्या पद्धतीचा नाश्ता या ठिकाणी उपलब्ध केला जाते. मोठ्या प्रमाणात या परिसरातील खवय्ये या हॉटेलमध्ये आस्वाद घेत असतात. अत्यंत सुबक आणि सुंदर अशा पद्धतीची व्यवस्था संबंधित हॉटेल मालकांनी केलेली आहे. नेहमी ताजा आणि रसेदार असा वाण या ठिकाणी उपलब्ध असते. अत्यंत सुंदर आणि स्वच्छता या हॉटेलचं वैशिष्ट्य आहे. मोठ्या प्रमाणात ग्राहक या ठिकाणी येऊन आस्वाद घेतात आणि निश्चितच वाजवी दराने या ठिकाणी हे सर्व दिले जाते. आज रोजी या ठिकाणी काही आदरणीय सुभेदार सर आणि आमचे परमस्नेही सुरेश गाडेसाहेब हे सुद्धा या ठिकाणी नाश्ता करताना दिसत आहेत. त्यामुळे निश्चितच अशी ख्यातनाम व्यक्ती आणि चांगले लोक या हॉटेलमध्ये येत असल्यामुळे या हॉटेलचा नावलौकिक हा तालुका आणि जिल्हाभर आहे. वरवट बकाल आणि परिसरासाठी लोकांसाठी ही हॉटेल खऱ्या अर्थानं विसावा म्हणजे नावाला शोभेल अशा पद्धतीची आहे.
मी अर्जुन गोविंद बाळ, बसस्टँड वरवट बकाल इथं विसावा रेस्टॉरंट या नावाने हॉटेल सुरू करून 30-40 वर्षापासून हॉटेल व्यवसायामधून ग्राहकांना चांगला सेवा देत आहोत.
बरोबर.
तर
हां, याच्यातून तुमच्याकडे आता सध्या चांगला माल भेटत असल्यामुळे ग्राहकांची संख्या वाढलेली आहे.
संख्या वाढलेली आहे.
हां, कोल्ड्रिंक्स वगैरे आपण या दुकानात आहे.
हो, जेवणाची, शुद्ध शाकाहारी जेवणाची व्यवस्था, कोल्ड्रिंकची व्यवस्था आणि हे सर्व करत असताना मला ग्रामीण विदर्भ कोकण क्षेत्रीय ग्रामीण बँकेनं अर्थसहाय्य दिल्यामुळे मी जरा अधिक चांगला धंदा करू शकत आहे.
बरोबर. किती रुपयापर्यंत कर्ज घेतलं आहे आपण?
हां, तर मला सुरुवातला बी त्यांनी 75,000 दिले होते. त्याच्यानंतर मला 3 लाख रुपये दिले होते. त्याच्यानंतर आता माझ्या मुलाला बी त्यांनी 6.25 लाख रुपये दिले. त्याच्यामुळे माझा व्यवसाय भरभराटीचा आहे आणि मी गिऱ्हाईकाची चांगली सेवा देऊ शकत आहे आणि गिऱ्हाईकांचा बी चांगला प्रतिसाद मिळत आहे मला.
साक्षीदार न्यूजसाठी प्रल्हाददातार, वरवट बकाल.